फक्त आपल्याला कच्चं दूध व्हायचंय आणि त्या कच्च्या दुधातून आपल्याला एवढं सारं बेनिफिट घ्यायचंय. जर एवढं सारं बेनिफिट आपल्याला कच्चं दूध वाहण्यानं भेटतंय तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये हे कच्चं दूध फक्त पाच मिनिटं व्हायचंय. सात ते आठच्या दरम्यान रात्री बघा आपलं जीवन अख्खं बदलून जाणार आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. खूप सुंदर असा एक नवीन प्राचीन असा एक उपयुक्त जो तुमच्या जीवनामध्ये व्हॅल्यू निर्माण करेल असा एक मी उपाय आणलेला आहे. हा उपाय करताच तुम्ही पाचाल की तुमच्या घरातली दरिद्री अक्षरशः निघून जाईल. कुणी काय टोणे टोटके तुमच्या घरावर केलेले असले, जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आलेली असेल तर ही नकारात्मक ऊर्जा ही अगदी घरातून बाहेर जाईल. तर अशी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर, दत्त महाराजांवर प्रेम करत असला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त मंत्र लिहायला विसरू नका. माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत माहिती पोहोचवा, जेणेकरून अनेक लोकांच्या समस्या दूर होतील. तर आता सुंदर असा रात्री सात ते आठच्या दरम्यान करण्याचा एक उपाय आणलेला आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर बघा तुमच्या जीवनामध्ये धन असेल, पैसा असेल, लक्ष्मी असेल अगदी खेचली जाईल. जर घरामध्ये नकारात्मक ऊर्जांनी थैमान घातलेलं असेल, जर नकारात्मक ऊर्जांमुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी येत नसेल, लक्ष्मीचे बंधन कुणी केलेले असले तर ते बंधन अक्षरशः सुटेल आणि लक्ष्मी अक्षरशः घरामध्ये वास करेल. एवढा पॉवरफुल एक प्राचीन असा एक उपाय आहे. हा उपाय कोणी केला पाहिजे तर हा उपाय लहानही करू शकतात, घरातील स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, थोर वृद्ध लोकही हा उपाय करू शकतात. तर उपाय काय उपाय आहे तर सिंपल सांगतो. जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहेत आणि पैशाचे सारखे सारखे तुम्हाला प्रॉब्लेम येतात तर निश्चितच तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. पण हा उपाय आपल्याला लगातार थोडे दिवस करावा लागेल. हा उपाय आपल्याला लगातार केल्यानंतरच आपल्याला याचे बेनिफिट भेटणार आहे. पहिल्या दिवसापासून तुम्हाला लगेच बेनिफिट पाहिजे तर भेटणार नाहीये. आता काय होतं की अनेक वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असतात, त्याच्यामुळे समजत नाहीये की एक्झॅक्टली आपल्या घरामध्ये काय संकट येतात, काय प्रॉब्लेम आपल्या घरामध्ये होतात हे अनेक लोकांना समजत नाहीये. पण ज्या नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या आपल्या डोळ्यांच्या पलीकडच्या आहेत, जर या आपल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करतात तर यांना घालवण्यासाठी निश्चितच थोडे थोडे उपाय केले पाहिजेत. आजचा उपाय तसाच आहे. तर आता उपाय काय करायचा आहे, एक वाटीमध्ये तुम्हाला कच्चं दूध घ्यायचंय. म्हणजे जे दूध तापवायचं नाहीये आपल्याला, कच्चं दूध घ्यायचंय. गाईचं असो, म्हशीचं असो, कोणतंही दूध घ्या. दूध घेतल्यानंतर ते दूध तुम्हाला तिन्हीसांच्या वेळेस घरातला देवापसला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आणि.
ते दूध घरात चारी बाजूला भिंतींना तुम्हाला टच करायचंय. श्रीराम जय राम जय जय राम म्हणून, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करून आता हे कच्चं दूध घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घराच्या आसपास एखादं मोठं झाड असेल तिथं जायचंय. तिथं गेल्यानंतर ते कच्चं दूध तिथं वाहायचंय. वाहिल्यानंतर दोन अगरबत्ती त्या झाडाखाली तुम्हाला लावायच्यात आणि सरळ रिटर्न तुम्हाला घरी यायचंय. बघा, घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असतील तर त्या ऊर्जा जे व्हाईट कलरचं दूध आहे त्या दुधामध्ये येतील आणि नकारात्मक ऊर्जा त्या झाडांपाशी अक्षरशः राहून जातील. चुकूनही कोणी आंब्याच्या झाडाखाली, चिंचेच्या झाडाखाली, जांभुळाच्या झाडाखाली आणि पिंपळाच्या झाडाखाली दूध ओतू नका, कारण या ठिकाणी खूप अशा नकारात्मक ऊर्जा असतात आणि या नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देतील. पण जे चांगली झाडं आहेत, म्हणजे कोणत्या ना कोणत्या तरी झाडाजवळ कोणते ना कोणते जीव असतात, याचा उल्लेख आपल्याला तुलसीदासांचं जे चरित्र आहे ते चरित्र जर आपण वाचलं तर त्याच्यामध्ये उल्लेख येतो. एक प्रेत आत्म्याने पाणी वाहिल्यामुळे तुलसीदासांवर कृपा केली आणि त्यांना भगवंताकडे जाण्याचा मार्ग सांगितला. तसाच हा उपाय आहे. जर तुम्ही कंटिन्यू दूध तिथं ओतताय तर बघा तुमच्या जीवनामध्ये व्हॅल्यू क्रिएट होईल आणि तुम्ही म्हणचाल की दादा खूप सुंदर असा उपाय होता. आता तुम्ही दूध ओतलं तिथं, फेकलं तिथं की सरळ घरी निघून यायचंय. घरी निघून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे. हातपाय धुतल्यानंतर एक तीन सेवा सांगणार आहे. तीन सेवा फक्त प्रामाणिकपणे करा, बघा जीवनामध्ये मजा येईल. तुम्ही म्हणचाल की दादा आमची जी परिस्थिती होती, डाऊन परिस्थिती होती, ती अगदी बदलायला सुरुवात झालेली आहे. घरामध्ये पैसा टिकायला लागलेला आहे, लक्ष्मीचा वास झालेला आहे. घरामध्ये जी कामं बनत नव्हती ती कामं बनायला लागलेली आहेत. प्रत्येक कामामध्ये आम्हाला यश यायला लागलेलं आहे. हे तुम्ही सर्वजण मला कमेंट करून सांगचाल. तर आता घरी आल्यानंतर कोणत्या सेवा करायच्यात, तर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र माहित असेल सगळ्यांना, ते रोज आपल्याला वाचायचंय. वाचाय नाही जमलं मोबाईलवर ऐका. हनुमान चालीसा एकदा आपल्याला संध्याकाळी त्याच वेळेस आपल्याला पठण करायचं आहे. जर वाचता नाही आलं तर मोबाईलवर ऐका. आणि एक माळ आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा आहे. राम मंत्राचा ज्यावेळेस तुम्ही जाप करताय त्यावेळेस अदृश्य शक्ती म्हणजे मारुती रायांची शक्ती तुमच्या मागे उभे राहते आणि ती शक्ती तुमच्यासाठी कार्य करायला सुरुवात करते. आणि ज्यावेळेस तुम्ही जे कच्चं दूध एखाद्या झाडाला वाहताय आणि त्या झाडाला वाहिल्यानंतर तिथं आजूबाजूला जे पण पवित्र आत्मे असेल, पॉझिटिव्ह एनर्जी असेल, ती एनर्जी अगदी तुम्हाला मदत करायला सुरुवात होईल. तुम्ही पाचाल की त्यांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये ज्या पण केलेल्या ज्या नकारात्मक ऊर्जांचे जे तंत्र मंत्र असतील ते तंत्र मंत्र अगदी घरातून जाताना तुम्हाला दिसेल. घरामध्ये प्रसन्न वाटेल, घरामध्ये सुख समाधान शांती आल्यागत वाटेल. घरामध्ये गेल्यानंतर एकदम शांतता तुम्हाला जाणवेल. कधीही तुम्हाला डिप्रेशन, टेन्शन या गोष्टी राहणार नाहीयेत. मेन म्हणजे घरामध्ये जे असणारा आजारपण असेल ते आजारपण ही अगदी घराच्या बाहेर जायला सुरुवात होईल. फक्त आपल्याला कच्चं दूध व्हायचंय आणि त्या कच्च्या दुधातून आपल्याला एवढं सारं बेनिफिट घ्यायचंय. जर एवढं सारं बेनिफिट आपल्याला कच्चं दूध वाहण्यानं भेटतंय तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये हे कच्चं दूध फक्त पाच मिनिटं व्हायचंय, सात ते आठच्या दरम्यान रात्री बघा आपलं जीवन अख्खं बदलून जाणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.